पाऊस दोन दिवसांपासून सतत कोसळत होता. जुलै महिना होता. सौरभ आणि मयूर ही दोन मित्रमंडळी कोकणातून मुंबईच्या दिशेने एका निसर्ग फेरीला निघाले होते. कारमधून प्रवास करताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पसरलेली धुंदी, धुकं आणि पावसाची सर, सगळं स्वप्नवत वाटत होतं. पण जेव्हा ते रात्री घाट भागात पोहोचले, तेव्हा हवामान अधिकच बिघडलं. जोरदार वाऱ्यासोबत विजांचा कडकडाट सुरू झाला. जीपीएसने अचानक सिग्नल गमावले आणि ते चुकीच्या रस्त्याला लागले. सौरभ गाडी चालवत होता. गाडी एका वळणावर आली तेव्हा अचानक एक सावली रस्त्याच्या मधामध उभी दिसली. पांढऱ्या साडीतील एक स्त्री, पावसात भिजलेली, डोकं खाली झुकलेलं. गाडी थांबवावी की नाही यावर दोघांत गोंधळ झाला. ती बिचारी भिजली आहे, मदतीची गरज असेल, मयूर म्हणाला. सौरभ गाडी थोडी पुढे घेत गेला आणि थांबवली. मागे वळून पाहिलं, पण ती बाई तिथे नव्हती. गाडी पुन्हा सुरू केली. पाच मिनिटांच्या आत गाडीचं इंजिन थांबलं. लाईट्स झपकन गेले. मोबाईलमध्ये नेटवर्क नव्हतं. तेव्हा अचानक कारच्या खिडकीवर कोणीतरी जोरात खोठावलं. मयूरने टॉर्च लावला आणि समोर दिसली तीच बाई. आता चेहरा स्पष्ट दिसत होता. डोळे लाल, ओठ काळे आणि तिचं हसणं. ते ऐकून रक्त गोठावं इतकं भेसूर होतं. का थांबलात? मला न्यायचं होतं ना? आता तुम्हीच माझ्यासोबत येणार. सौरभ कसाबसा गाडी सुरू करून तिथून पळू लागला. पण मागे बसल्या सीटवर पाण्याचे ओले ठसे आणि एका बाईचा गंध अजूनही होता. दुसऱ्या दिवशी दोघं पोलीस स्टेशनमध्ये गेले. तेव्हा समजलं, त्या घाटात काही वर्षांपूर्वी एका बाईचा अपघात झाला होता. तिचं प्रेत कधीच सापडलं नाही. गावकरी सांगतात, पावसाच्या रात्री ती वाट बघत बसते कुणाच्या तरी मदतीची, आणि मग त्या प्रवाशाचा परत पत्ता लागत नाही.